हॅलो हॅलो कर.
हॅलो.
सो तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला खूप आनंददायी, भरभराटीचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरोगी जावं अशी प्रार्थना आम्ही करतो. तर अजून आमचं आवरायचं बाकी आहे, अजून गुढी उभारायची बाकी आहे, तर आवरायचं आहे आपल्याला. चला, ड्रेस घालायचा ना नवीन? चला मग ड्रेस घालून आपण भेटू मग. सो तर आमचं आता झालेलं आहे सगळं पूजन वगैरे. गुढीची पूजा झाली आहे, आरती झाली आहे आणि आमचा ड्रेस नवीन नवीन. समन्यूचा तुझा ड्रेस नवीन आहे ना?
हो.
सो आता आपल्याला काय करायचंय? जेवण छान छान. काय करायचं?
जेवण.
सो आता आम्ही जेवण करतो आणि मग आपण भेटूया.
पहिला आपण जेवण करण्यापेक्षा आम्ही करणार पहिला पुरी भाजी आणि मग
श्रीखंड, पुरी भाजी आणि श्रीखंड ना?
नाही, पण आम्ही करणार पुरी भाजी श्रीखंड आणि मग आम्ही करणार पावभाजी श्रीखंड.
काही पण पावभाजी काही नाहीये, पुरी भाजी आणि श्रीखंड खायचं.
नाही, पण पावभाजी श्रीखंड मला का वाटत आहे.
बरं चालतंय, चल बाय कर. परत जेवण झालं की आपण भेटू.
हो.
तुम्हाला दाखवतो मी काय जेवायला आहे ना, आपण दाखवू त्यांना सगळ्यांना.
हो.
बाय. जेवण वगैरे झालंय, आता खाली वॉक करतोय सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये, म्हणजे पार्क आहे छोटंसं. सो जरा वॉक करूयात. सो सोसायटीच्या गार्डनमध्ये मस्त एक वॉक घेतला, चांगलं वाटतं. म्हणजे संध्याकाळी मी नेहमी येतोच. सो आज गुढीपाडवा आहे, सगळीकडे बाल्कनीत सगळ्यांच्या सोसायटीत गुढी उभारली. खूप छान, म्हणजे नवीन वर्षाचा जो पहिला दिवस आहे मराठी नवीन वर्षाचा, सो म्हणजे खूप छान वाटतं वातावरण. तर झालं आहे आता वॉक, जाऊयात आपण. बाकी इथं पार्कमध्ये खूप सारे मुलं खेळत आहेत.
चांगला आहे पार्क. चला जाऊयात मग आता घरी. सो मित्रांनो, आजचा हा गुढीपाडव्याचा व्लॉग म्हणजे अतिशय एकदम छोटासा होता. सो आता तो इथं संपत आहे. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तसेच मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.